नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जानेवारी महिना सुरू होताच सगळ्यांची तयारी सुरू होते ती संक्रांतीची. वर्षाचा पहिला सण, हळदी कुंकू, मुलांचे बोरन्हाण आपल्याला करायचे असतात. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे तिळगुळाचे पदार्थ. आता तिळगुळाचे पदार्थ करायचे म्हटले की सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते पाक पुढे जायला नको, मागे राहायला नको, पदार्थ जमेल की नाही की हाताला चटके बसतील. पण आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने हाताला चटके न बसवता, गुळाचा पाक न करता, जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि खुसखुशीत अशी तिळगुळाची वडी करणार आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करू. तर मंडळी, सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. संपूर्ण साहित्य घरात ठेवलेल्या एकाच आकाराच्या वाटीने मोजायचे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चेच शेंगदाणे आहे. त्यानंतर सारख्या वाटीने एक वाटी गच्च भरून पांढरे तीळ घेतलेले आहे. इथे मला पॉलिशचे तीळ मिळाले, पण तुमच्याकडे गावठी जे गावरान तीळ असतात मातकट रंगाचे ते असेल तर ते तुम्ही घ्या. उपलब्ध नसल्यास मग आपण हे पॉलिशचे सुद्धा घेऊ शकतो. आणि सारख्या वाटीने एक वाटी गच्च भरून चिरलेला गूळ घेतलाय. वजनी प्रमाण, वाटीचे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिले. खोबरं आणि पिस्ता ते गार्निशिंगचं साहित्य आहे, आपण नंतर पाहूया. सर्वप्रथम एका जाड तळाच्या कढईमध्ये आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे. त्यानंतर गॅस सुरू करून अगदी मंद आचेवरती हे तीळ आपल्याला चटचट उडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. कढई गार असतानाच तीळ घालायचे, म्हणजे जशी जशी कढई हळूहळू गरम होईल तसे तसे तीळ हळूहळू आतपर्यंत चांगले खमंग भाजले जातील. जर कढई आधी गरम केली आणि मग तीळ घातले तर तिळीला वरतून चटका बसतो, तीळ चटचट उडते, आतपर्यंत भाजली जात नाही आणि चवीला मग वड्या चांगल्या लागत नाही. म्हणून गार कढईमध्ये मंद आचेवर हळूहळू तीळ खमंग भाजून घ्यायचे आहे. तर लगेच भाजून होतात, फक्त सतत मिक्स करत राहायचं. सुरुवातीपासून आता तुम्ही पाहू शकतात रंग हलकासा तांबूस झालाय, तीळ परफेक्ट भाजले, चटचट उडताय आणि खमंग सुगंध सुद्धा येतोय. यापेक्षा जास्त भाजायचे नाही, नाहीतर कडवट लागतील. एका कोरड्या ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी हे शेंगदाणे सुद्धा मंद आचेवरती साल तडकेपर्यंत खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना सुद्धा गॅस लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत हे खरपूस भाजले जातात. शेंगदाणे भाजत असतानाही सतत असे मिक्स करत राहायचे, म्हणजे छान असे साल तडकेपर्यंत फुटेपर्यंत शेंगदाणा एकसारखा भाजला जातो. शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेले आहे. एका कोरड्या प्लेटमध्ये काढून गार करून घेऊया आणि जमेल तितके साल काढून घ्यायचे. शेंगदाणे गार झालेले आहे, साल काढून घेऊया. तुम्हाला साल काढायची नसल्यास तशीच राहू दिली तरीही चालेल.
आता स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि थोडेसे जाडसर रवाळ असे वाटून घ्यायचे मिक्सरला, खूप जास्त बारीक करायचं नाही. शेंगदाणे बारीक करून घेतले, पाहू शकतात असे रवाळ ठेवले. त्यानंतर तीळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. एक दोन चमचे तीळ आपण अख्खे काढून घेऊया बाजूला आणि पल्स मोडवर तीळसुद्धा जाड बारीक करून घेऊया. तिळीचा सुद्धा अगदी बारीक भुकटा करायचा नाहीये, जाडसर ठेवायचे आहे. तीळ शेंगदाणे तेलबिया आहे म्हणून मिक्सर एकदम चालू ठेवायचं नाही, नाहीतर तेल सुटू शकतं, हे खूप पिठूळ होऊ शकतं. मिक्सर चालू बंद करत रवाळ असं वाटून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि व्यवस्थित संपूर्ण तीनही साहित्य एकजीव करायचे. वेलची पूड या स्टेजला घालायची म्हणजे आपल्याला विसरायलाही होत नाही आणि गोंधळही होत नाही. चला, वडीचं साहित्य आपलं तयार झालंय. फक्त आता गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये दीड टीस्पून साजूक तूप घ्यायचंय. त्यामध्ये एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. साधाच गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ घेण्याची गरज नाहीये. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. लो टू मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे. पाक वगैरे काहीच करायचं नाहीये. गूळ चिरून घेतला की लवकर विरघळला जातो. गॅस मोठा करायचा नाही, लो टू किंचित मीडियम आपण ठेवू शकतो. गूळ विरघळवत असताना सतत मिक्स करत राहायचं म्हणजे गूळ लवकर विरघळला जातो आणि एकसारखा विरघळला जातो. इथे पाहू शकतात गूळ विरघळलेला आहे, उकळी वगैरे काहीच येऊ द्यायची नाहीये. लगेच गॅस बंद करू शकतात किंवा अगदी कमी ठेवा. त्यामध्ये तीळ शेंगदाण्याचं जे मिश्रण आपण केलंय ते घालायचं. दोन चमचे अख्खे तीळ आपण ठेवले होते ते सुद्धा घालायचे, म्हणजे दिसायला छान दिसतात. आणि लगेच चांगलं मिक्स करून घ्यायचे. गॅस मी लगेच बंद करून घेतलेला आहे कारण आपल्याला हे शिजवायचं वगैरे काहीच नाहीये. ही प्रोसेस थोडी पटकन करायची, भरभर मिक्स करून घ्यायचे कारण गरम गरम असतानाच आपल्याला वडी सेट करायची आहे. तिळगुळाची वडी करायला सुरुवात करण्याआधीच ज्या प्लेटमध्ये मला ही वडी सेट करायची आहे मी त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि माझ्या इथे खूप थंडी आहे, अजिबात रिस्क नको म्हणून मी बटर पेपर सुद्धा ठेवून घेतलाय. पण आपल्या महाराष्ट्रात इतकी थंडी नाहीये तर ताटाला फक्त तूप लावून घेतलं तरीही चालेल, वडी व्यवस्थित निघते. छान असं मिक्स करून घेतलंय, ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. असेल तर बटर पेपर सुद्धा ठेवून घेऊ शकतात. त्यामध्ये लगेच हे तिळगुळाच्या वडीचं मिश्रण घालायचं आणि गरम गरम असताना स्पॅच्युलाने किंवा वाटीच्या मदतीने हे व्यवस्थित पसरून घ्यायचे. आता वडी तुम्हाला कशी जाड पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ताट घेऊ शकतात. वडी जाड हवी असेल तर ताट थोडं लहान घ्या आणि वडी मध्यम जाडीची हवी असेल तर ताट थोडं मोठं घ्या. या पद्धतीने मी हा सात इंचाचा ट्रे घेतलेला आहे, म्हणजे मध्यम जाडीची वडी तयार होईल. गरम गरम असतानाच हे असं थापून घ्यायचं. गार झालं की गूळ घट्ट व्हायला लागतो आणि व्यवस्थित थापता येत नाही, म्हणून असं घट्ट आपल्याला दाबून छान असं थापून घ्यायचंय, म्हणजे वड्या छान पडतात.
त्यानंतर गार्निशिंगसाठी अगदी बारीक किसलेलं सुकं खोबरं घालते. दिसायला सुंदर दिसतं, चवीलाही छान दिसतं. थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे. हे खोबरं आणि पिस्ता घालणं अगदीच ऑप्शनल आहे, नको असल्यास नाही घातलं तरीही चालेल. आता एकदा वाटीच्या मागच्या बाजूने हे व्यवस्थित आपण पसरवून घेऊया किंवा दाबून देऊया हलक्या हाताने, म्हणजे वड्या कट करताना हे निघणार नाही. एक पाच ते सात मिनिटं हे ताट आपण गार होऊ देऊ. हलकं कोमट झालं की वड्या आखून घेऊया. तर इथे आपलं मस्त असं सुंदर तिळगुळाच्या वडीचं ताट तयार आहे. एक पाच ते सात मिनिटं गार करूया. पाच ते सात मिनिटं गार केलं, पंख्याखाली वगैरे अजिबात ठेवायचं नाही, रूम टेम्परेचरला किचन ओट्यावरच ठेवायचं. हलकं कोमट आहे, लगेच आपण वड्या कशा लहान मोठ्या हव्या आहे तसं आखून घेणार आहोत. काढायची गडबड करायची नाही. संपूर्ण गार झालं अर्धा तास की मगच आपण वडी काढणार आहोत. पण हलक्या कोमटमध्ये आखून घेतलं की एकसारखं आपल्याला आखून घेता येतं आणि हवी तशी मग शार्प एजेसची वडी काढता येते. गार झाल्यानंतर गूळ घट्ट होतो आणि मग आपल्याला व्यवस्थित हे कट करता येत नाही, म्हणून आखून ठेवा आणि अर्धा तास हे असंच रूम टेम्परेचरला गार होऊ द्यायचं. त्यानंतर आपण वड्या काढून घेणार आहोत. आखून घेतलंय, गार करून घेते. तर मंडळी, आखून ठेवल्यानंतर एक अर्धा तास किचन ओट्यावर हे गार झालंय. संपूर्ण वडी मस्त सेट झाली आहे. वड्या काढून घेऊया. अगदीच ताटामध्ये नाही थापून घेतलं ना, पोलपाटाला तूप लावून त्यावर थापून घेतलं तरीही चालतं. अतिशय मस्त खमंग खुसखुशीत होतात, चवीला भन्नाट लागतात. हवाबंद डब्यामध्ये महिनाभर सुद्धा टिकतात. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळेच खाऊ शकतात, इतक्या खुसखुशीत होतात. अजिबात दाताला टाळाला चिकटत नाही, कडक वगैरे होत नाही. अतिशय बिस्किटांसारख्या खुसखुशीत होतात. ज्यांना दात नाहीये ना ते सुद्धा खाऊ शकतात, जिभेवर ठेवताच विरघळते. तर इथे पहा किती खुसखुशीत झालेली आहे वडी. असं पाहूनच तोंडात पाणी येतं, पाहूनच खावीशी वाटते, इतकी जबरदस्त. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने तिळगुळाची वडी नक्की करून पहा. सगळ्यांना खूप आवडणार आहे, चवीला खूप मस्त लागते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही साधी सोपी तिळगुळाच्या वड्यांची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी, तुमचा व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपमध्ये रेसिपीची लिंक नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया अशाच एक खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. धन्यवाद.